आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
दोन दिवसांपूर्वी भीषण अपघातात गंभीर जखमी झालेल्या तरुणाची मृत्यूशी असलेली झुंज अखेर अपयशी ठरली आहे. पुणे येथील रुग्णालयात उपचार सुरू असताना अखेरचा श्वास घेतला. या घटनेनंतर गावात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिंदखेडा तालुक्यातील चिलाने येथील संदीप नारायण सिंग गिरासे हे आपल्या कुटुंबासोबत पुणे येथे राहत होते. पुणे येथील एका कंपनीत ते कामाला होते. दिनांक तेरा रोजी सायंकाळच्या सुमारास पुण्यात रांजणगावकडून शिरूरकडे मित्रासोबत मोटरसायकलीने जात असतानाच समोर चालणाऱ्या एम एच त्रेचाळीस सीई सोळा बासष्ट या मालवाहू वाहनाला मोटरसायकलीने धडक दिली. अपघाताच्या घटनेनंतर उपस्थितांनी संदीप गिरासे व त्यांचा मित्र दोघांना गंभीर जखमी अवस्थेत उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले. दोन दिवसांपासून संदीप गिरासे यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र आज सकाळच्या सुमारास संदीप गिरासे यांची मृत्यूशी झुंज अखेर अपयशी ठरली आहे. रुग्णालयात उपचारादरम्यान संदीप गिरासे यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात पत्नी, आई, वडील, भाऊ, बहीण असा परिवार होता. संदीप राजपूत यांच्या निधनाची माहिती मिळताच चिलाणे गावावर शोककळा पसरली आहे. मोठ्या अंतकरणाने चिलाणे गावात त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्ययात्रेला अलोट गर्दी झाली होती. सर्व कुटुंब, नातलग, मित्रपरिवार आणि चिलाणे गाव भावूक झाले होते. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आज धुलिया शहर महा- महानगर पालिका धुले, चाळीसगाव रोड, सवेरा होटल के पास ये गटर का बार बार निवेदन हम दे रहे हैं, लेकिन महानगर पालिका के जो आयुक्त साहब हैं वो इस घटना में दखल नहीं ले रहे हैं. हमको बार बार जाना पड़ता है महानगर पालिका में, लेकिन उनके जो कर्मचारी लोग हैं उनका ऐसा कहना गिरता है कि भाई अभी मीटिंग चालू है, बाद में आओ. तो बरेचसे वेळा आम्ही महानगरपालिकेत गेलो आणि त्यांना वारंवार विनंती केली आम्ही की आमची बागे मदिना मस्जिद आहे भंगार बाजारमध्ये, आमचे येणारे जाणारे लोक नमाज पडायला येतात, आमचा मदरसा आहे, लहान पोरं मदरशामध्ये येतात, पण हे सर्व घाण पाणी आमचा अंगावर उडतो आणि आम्हाला परत वजू करावा लागतो. म्हणून आम्ही आयुक्त साहेबांना विनंती करणार आहे का बऱ्यांदा आम्ही निवेदन देऊन टाकली, पण आतापर्यंत त्यांनी कोणतीही प्रकारची कारवाई केलेली नाही आहे. आमच्या हाताने आम्हाला साफ करावं लागतं. तसं आम्ही व्हिडिओ बनवलेले आहेत, पण ते लक्ष देत नाही. तर मी आयुक्त साहेबांना विनंती करणार आहे का तुम्ही स्वतः या जागेवर या, पाहणी करा. येणारे जाणारे लोक आहेत ते बाजूच्या कडाला जाऊन राहिले. अगर कोणाचं काही ॲक्सिडेंट झाला, कोणाचा काही फ्रॅक्चर झाला, इथं सर्व समाजचे बंधू भगिनी वापरतात, असातला काही भाग नाही आहे. पण मी आयुक्त साहेबांना विनंती करणार आहे का त्यांनी आमचा विचार करावा. आम्ही वेळोवेळी महानगरपालिकाला भेट देतो, आमचे कार्यकर्ते येतात. मी वंचित बहुजन आघाडीचा प्रकाश आंबेडकर साहेबांचा मी खंदे समर्थक आहे. वंचित बहुजन आघाडीचा मी शहराध्यक्ष इक्बाल तेली. बरेचसे वेळा आम्ही आमचे कार्यकर्ते आणले आम्ही, पण आम्हाला ऑफिसमध्ये प्रवेश देत नाही. म्हणजे आयुक्त साहेबांनी बी आता काही जातीवादपणा चालू केलेला आहे का, की अल्पसंख्याकाला प्रवेश द्यायचा नाही, आमचे जय भीमवाले बौद्ध समाजाला आम्हाला प्रवेश द्यायचा नाही, किंवा अल्पसंख्याक आमचे आदिवासी बंधू आहेत त्यांच्याशी बोलणं नाही करावं असं त्यांना काही वरून आदेश आहे का? दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नका. आयुक्त साहेब, तुम्ही लेडीज आहे, तुम्ही आमचे म्हणजे स्त्री आहे आणि आम्ही आमचा भारताचा म्हणजे हे आणि आमचा समाज कधीही महिलांचा मान सन्मानच करतो. म्हणून आम्ही आयुक्त मॅडम साहेबांना विनंती करणार आहे का तुमची टीम घेऊन इथं तुम्ही दोन दिवसात नाही आले तर आम्ही जन आंदोलन आणि हा जो बी कचरा आहे हा महानगरपालिकेच्या गेटवर आम्ही टाकू. आणि आणि हा कधी ते बी तुम्ही ऐकले नाही आयुक्त साहेब, तुमचं जिथं घर आहे तिथं घरावर आम्ही सर्व कचरा टाकू. ही आमची मुस्लिम सैनिक आणि भीम सैनिकच्या वतीनं तुम्हाला निवेदन आहे. तर तुम्ही तुम्ही पगार कशाचा घेताय आम्हाला बोला. आम्ही घरपट्टी आम्ही भरतो, नलपट्टी आम्ही भरतो. आणि तिथं येऊन तुमचं लोक असं बोलतात की आता दोन तास मिटिंग चालू आहे, तर मिटिंग कशाची चालू असते? तुम्ही धुळेकर जनतेचे प्रश्न सोडवता त्याची मिटिंग चालू असते का? तुमचं काही लोकांना तुमचे जे कर्मचारी पदाधिकारी त्यांचा रजा घेण्याचे काही देवाणघेवाण चालू राहतं ते करता का तुम्ही? का मग काही कंट्रॅक्टर लोक आहे तुमचे काही त्यांचं काही बिल काढण्याचं काम करता याच्यासाठी मिटिंग घेता का तुम्ही? मिटिंग कशाची आहे तुम्ही आम्हाला सांगा, आम्हाला कळवा. तुम्ही लेडीज आहे म्हणून आम्ही तुमचा मान सन्मान करतो. तुमच्या जागेवर कोणी आयुक्त जेंट्स राहिला असता तर त्याला आम्ही काळे फासले असते, त्याला आम्ही नगरपालिकेला शिरू दिलं नसतं. हे धुळेकर जनताचं तुम्ही हे बघू नका अंत. तुम्ही प्रत्येक वार्डामध्ये जाऊन तुम्ही पाहणी करा.
आणि हे दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नका, नाही तर आम्ही जन आंदोलन करू. संविधानिक मार्गाने आम्ही निवेदन दे देणार आहे तुम्हाला, दे दिलेले आहेत, तरीसुद्धा तुम्ही आमचं लक्ष घातलेलं नाही आहे. तर याला आता आमचे दोन तीन लोक आहे सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट झालेले आहे. याचे इतके दुर्गंधी गॅस्ट्रो होण्याची जागा नाही. तर तुम्हाला विनंती आहे काही त्यानं तुम्ही करावं, नाही तर आम्ही कोणत्याही क्षणी महानगरपालिकेला घेराव घालू. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला जबाबदार तुमचे आयुक्त साहेब तुम्ही राहणार आहे आणि तुमचे पदाधिकारी राहणार आहे. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.